नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज अहिल्यानगर येथे किती कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळाला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. अहिल्यानगर येथे आज एकूण त्र्याहत्तर हजार दोनशे अडुसष्ट कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा तीनशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.